नमस्कार, पारंपरिक रेसिपीज मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर recipe बघून तुम्ही म्हणतच असाल की अरे हे तर फक्त लाडूच आहेत. तर हे फक्त लाडू नाही आहेत, यातला एक लाडू हा तुमच्या शरीराला खूपच फायदेशीर आहे. यातला फक्त एक लाडू हा तुमच्या शरीराला पूर्ण दिवसभर तंदुरुस्त ठेवू शकतो, इतका पौष्टिक हा व झटपट बनणारा लाडू आहे. अगदी कमीत कमी साहित्यात, म्हणजेच आता थोडक्यात सांगायचं म्हटलं तर तुपाचाही एकही थेंब न वापरता एकदम healthy असा हा लाडू आज आपण बन बनवणार आहोत. चला तर आता आपण recipe पाहूयात. तर लाडू बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण शेंगदाणे ॲड करूयात. पॅन छान असा गरम झाला की त्यानंतर फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दोन वाटी शेंगदाणे हे ॲड केलेले आहेत. आता मीडियम फ्लेमवर हे आपण खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला लक्षात ठेवा, खरपूस भाजायचे आहेत. हाय फ्लेमवर पटकन भाजून घ्यायचे नाही आहेत, नाहीतर ते आतून कच्चे राहू शकतात. आपल्याला हे कच्चे ठेवायचे नाही आहेत. खरपूस म्हणजे याचा साल अगदी पटकन निघेल व याचे अगदी दोन तुकडे एकदम सहज होतील असे हे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. साधारण मीडियम फ्लेमवर एक पाच ते सहा मिनिटं आपण हे भाजून घेणार आहोत. तर साधारण एक पाच ते सहा मिनिटांनंतर छान असे शेंगदाणे खरपूस भाजून घेतल्यानंतर आता आपण गॅस बंद करूयात. तुम्ही ते बघू शकता, हे अशा प्रकारे हलकेसे डाग पडस्तोपर्यंत आपण हे एकदम छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. आपल्याला अगदी असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, अग एकदम परफेक्ट. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात व हे जे शेंगदाणे आहेत हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. तर आता याच पॅनमध्ये आपण अर्धी वाटी हे तीळ ॲड करूयात. तर इथे मी हे गावरान तीळ घेतलेले आहेत, तुमच्याकडे जर पांढरे तीळ असतील तर तेही चालतील. आता हे आपण पूर्णपणे लो फ्लेमवर साधारण एक दोनच मिनटं आपण हे खरपूस असे भाजून घेणार आहोत. हाय फ्लेम किंवा मीडियम फ्लेम ठेवायचा नाही आहे, कारण हे जे तीळ आहेत हे पटकन भाजले जातात, ते जळूही शकतात. त्यामुळे लो फ्लेमवरच साधारण दोन मिनटं आपण हे भाजून घेणार आहोत. तर या अशा पावसाच्या दिवसामध्ये खूपच थंडी असते, त्यामुळे शरीराला उष्णता देण्यासाठी तिळाचा वापर नेहमी करावा. तीळ हा शरीराला उष्णता निर्माण करतो शरीरामध्ये, त्यामुळे तो खूपच उपयुक्त ठरतो. तर यामध्ये आपण तीळ व शेंगदाणे वापरलेले आहेत. तिळालाही खूपच प्रमाणात तेलकटपणा असतो व शेंगदाण्यालाही, त्यामुळे यामध्ये अजिबात तुपाचा एकही थेंब वापरायची गरज नाही. तर आता तीळही छान असे खरपूस भाजून झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. ज्या प्लेटमध्ये आपण शेंगदाणे ॲड केलेले आहेत त्या प्लेटमध्येच हे काढून घेऊयात.
तर आता आपण शेंगदाणे हे आधीच थंड करून घेतलेले आहेत. तीळ हे थंड व्हायला जास्त वेळ लागत नाही, एक साधारण एक दोन मिनटं खूप झाले. हे अशा प्रकारे एकदा पसरवून ठेवा, मिनिटभराने हे एकदम थंड होऊन जातात. तर तुम्ही ते बघू शकता शेंगदाणे हे एकदम छान असे खरपूस भाजलेत. हे कसे ओळखायचे इथे बघा तुम्ही, हे असे पटकन याचे साल निघत आहेत. याचे असे दोन तुकडे जर होत असतील ना तर समजायचे आपण शेंगदाणे हे छान असे खरपूस भाजून घेतलेले आहेत. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हे भाजून घेतलेले शेंगदाणे व तीळ ॲड करूयात. तर हे जे लाडू आहेत हे आपण बिना साखरेचे व बिना पाकाचे बनवणार आहोत, म्हणजेच एकदम healthy असे लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी यामध्ये आपण गूळ ॲड करणार आहे. तर इथे मी हे एक वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे, हा आपण यामध्ये ॲड करूयात. आता हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर हे जे लाडू आहेत हे साधारण एक दोन महिने छान असे टिकतात. हे टिकवण्यासाठी तुम्हाला एक ट्रिक सांगते. शेंगदाणे हे मगाशी सांगितल्याप्रमाणे एकदम छान असे खरपूस भाजून घ्या. तर तुम्ही ते बघू शकता आपण हे सर्व मिक्सरला छान असं बारीक करून घेतलेलं आहे. हे असं मिश्रण हवं आहे आपल्याला लाडू वळवण्यासाठी, लाडू बनवण्यासाठी. चला तर आता आपण लाडू हे वळवून घेऊयात. तर आता पावसामुळे थंडीमुळे वातावरणात खूप बदल होत आहे, त्यामुळे अंगदुखी, अचानक थंडी वाजून येणे किंवा ताप येणे हे अशा प्रकार घडून येत आहेत. त्यामुळे एकदम तंदुरुस्त राहण्यासाठी हा एकच लाडू तुम्ही सकाळी एकदा खा, पूर्ण दिवसभर तुम्ही तंदुरुस्त राहाल. इतका पौष्टिक आहे, इतका healthy लाडू आहे हा. साहित्य तर तुम्ही बघितलंच असेल, अगदी कमीत कमी साहित्यात हा बनवून तयार होतो, अगदी झटपट. मगाशी तिळाचे फायदे तर मी तुम्हाला सांगितलेच, पण आता आपण यामध्ये शेंगदाणा व गूळही ॲड केलेला आहे. शेंगदाणा व गूळ याचं कॉम्बिनेशन अप्रतिम आहे. याने रक्तवाढीसाठी खूप फायदेशीर ठरतं शेंगदाणा व गूळ, त्यामुळे हे आहारामध्ये नेहमी असू द्या. पण हे जर तीन आहारामध्ये तुम्हाला ठेवायचं असेल तर अशा प्रकारे याचे लाडू वळवून ठेवा व रोज एकच लाडू खा. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी खूपच उपयुक्त ठरणारे हे शेंगदाणा तीळ गुळाचे लाडू. चला तर आता आपण हे सर्व लाडू वळवून घेऊयात. एक थेंबही तुपाचा न वापरता बिना साखरेचे व बिना पाकाचे एकदम healthy असे हे लाडू. तर कशी वाटली तुम्हाला आजची recipe, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी recipe बघितल्याबद्दल धन्यवाद.